Nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील नेऊरवाडा गावामध्ये एक भयानक आणि काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. गावातील शेतकरी रवी काळसर्पे यांचा त्यांच्या स्वतःच्या शेतात वाघाच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. सकाळी अकरा वाजता ते आपल्या पत्नीसोबत शेतात गेले होते. काही वेळाने पत्नी पाणी भरण्यासाठी कालव्यावर गेली असता दबा धरून बसलेल्या वाघानं संधी साधून रवी काळसर्पे यांच्यावर हल्ला चढवलाय. एवढा वेळ वाघ त्या भागात घुटमळत होता तरी वन विभागाला याची कल्पना देखील नव्हती का की त्यांनी दुर्लक्ष केलं? हल्ला इतका भीषण होता की रवी काळसर्पे यांचा जागीच मृत्यू झाला आणि सुमारे अर्धा तासाने पत्नी परत आल्यावर तिला स्वतःच्या पतीचा मृतदेह आढळून आलाय. हा क्षण कोणत्याही माणसाच्या काळजाला चिरून टाकणारा होता. या घटनेनं केवळ एका घराचा आधारच नाही तर संपूर्ण गावाचं मानसिक संतुलन ढासळलं आहे. शेतात राबणाऱ्या माणसांना त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर सुरक्षित राहता येत नसेल तर ते जावं कुठं आणि का? शेतकरी रवी काळसर्पे यांनी कोणता गुन्हा केला होता का? केवळ जगण्यासाठी, कुटुंबाच्या पोटाची आग विझवण्यासाठी ते शेतात गेले होते, पण त्यांना त्यांच्या कष्टाच्या जमिनीतच जीव गमवावा लागला. वाघाच्या या हल्ल्यानंतर गावकऱ्यांनी वनविभाग आणि पोलिसांविरोधात जोरदार संताप व्यक्त केलाय. दोन्ही विभाग घटनास्थळी पोहोचेपर्यंत गावकऱ्यांनी स्वतः मृतदेह रुग्णालयात हलवलाय. ही बाबच सरकारच्या व्यवस्थेवर मोठा आणि गंभीर प्रश्नचिन्ह उभं करते. वनविभाग झोपला होता का? या परिसरात वाघाचं वास्तव्य असल्याची माहिती असूनही काहीच उपाययोजना का करण्यात आल्या नाही? शेतकऱ्यांना सतर्कतेबाबत सूचना का दिल्या गेल्या नाही? या भागात कुठलीही सिग्नलिंग, ड्रोन निगराणी, गस्त किंवा फायर सायरन यंत्रणा का राबवली जात नाही? दरवर्षी असे हल्ले होत असताना शासन आणि वन विभाग फक्त पंचनामा करण्यासाठीच जागं होणार का? वाघाचे वाढते हल्ले ही केवळ निसर्गाची प्रतिक्रिया म्हणायची की यंत्रणाची निष्काळजीपणा? दरवेळी गरीब शेतकरीच का बळी पडतो? वन्यजीव संरक्षण महत्वाचे आहेच, पण त्याच वेळी ग्रामीण जनतेचा जीव धोक्यात घालून वाघ वाचवायचा प्रयत्न कितपत योग्य आहे? शासनाने जर या भागात वाघाचे हालचाल वाढल्याचं आधीच ओळखलं असते तर त्या आधीच गावकऱ्यांना सतर्क करता आले असते. पण इथं नेहमीप्रमाणे यंत्रणाची ढिसाळ कामगिरी पुन्हा एक जीव घेऊन गेली. या घटनेनंतर पंचनामा प्रक्रिया उशिरा पूर्ण करण्यात आली. पण पंचनामा म्हणजे काय? कुटुंबाला आधार देणारा व्यक्ती गमावल्यावर त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातील अश्रू, पोरांच्या पोटातील भूक आणि घरातील उदास वातावरणाची नोंद कुठल्या पंचनाम्यात होते? आज त्यांच्या घरी चूल पेटणार नाही, मुलांना शाळा बंद करावी लागेल, शेती बघायला कोणी उरणार नाही. याची जबाबदारी कोण घेणार? प्रशासन की वन विभाग?
या साऱ्या घटनाक्रमावरून एकच स्पष्ट होतं की वन्यजीव संरक्षणाच्या नावाखाली ग्रामीण भागातील सामान्य माणूस बळी पडतो. शासन आणि प्रशासन केवळ घटना घडल्यावरच जागं होतं, पण आधीपासूनच जर काही ठोस उपाययोजना केल्या गेल्या असत्या तर आज रवी काळसर्पे जिवंत असते. आज गावकऱ्यांनी फक्त निषेध केलाय, उद्या हा संताप आंदोलनात रूपांतरित होणार यात मात्र शंका नाही. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, Nagpur.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.